संग संग चलो बढ़ते रहो, योग सभी करते रहो। संग संग चलो बढ़ते रहो, योग सभी करते रहो। योगा ही जीवन का एक आधार है, योगा ही जीवन का एक आधार है।
संग संग चलो बढ़ते रहो, योग सभी करते रहो। संग संग चलो बढ़ते रहो, योग सभी करते रहो। योगा ही जीवन का एक आधार है, योगा ही जीवन का एक आधार है।
योगा से जागा सारा संसार है, योगा से जागा सारा संसार है।
हो स्वच्छ मन रहे स्वस्थ तन, हर सांस में हो नई उमंग। ऐसा हो बस जीने का ढंग, छू ले जो हम उड़कर गगन।
योगा से जागा संसार
छू ले जो हम उड़कर गगन।
योगा से जागा संसार
छू ले जो हम उड़कर गगन।
ये आस्था है संस्कृति, जिससे जुड़ी है प्रकृति। विश्वास ये एक योग है, अब दूर हर एक रोग है।
आलस से हम लड़ते रहे, हर रोज योग करते रहे। ये ऊर्जा है एक जीत की, इसमें शांति संगीत की।
शक्ति है ये एक साधना, है प्रेम की आराधना।
निर्मल हो अंतर आत्मा, मिल जाएगा परमात्मा।
यही जीवन का एक सार है, योगा से जागा संसार है। संग संग चलो बढ़ते रहो,
योग सभी करते रहो।
संग संग चलो बढ़ते रहो,
योग सभी करते रहो।
योगा ही जीवन का एक आधार है।
योगा केल्याने आपली बुद्धी चांगली होते आणि आपल्याला शांत शांत वाटते.
छान छान छान.
राव गडगेकर, मी सातवी अ मध्ये शिकतो आणि आमच्या राऊत सरांनी आम्हाला काल सांगितलं होतं की उद्या योगा दिवस आहे आणि सर्वांनी उपस्थित राहायचं आणि आमच्या वर्गामधले विद्यार्थीसुद्धा उपस्थित आहे आणि सर्व सर्व शिक्षकांनी सुद्धा आमच्यासोबत बसून खूप चांगला योगा केला. आम्हाला त्यांच्यापासून खूप चांगलं शिकायला भेटलं आणि मला सगळ्यात जास्त ताडासन खूप आवडला.
आणि स्पेशल मला तो हास्याचा आणि खूप चांगला हास्य आज सर्वांनी केला आणि मला ते खूप आवडलं. आणि तळंकर मॅडमनी सुद्धा हे आयोजन केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि मला सर्वांना एवढंच सांगायचे की कोणत्याही कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे.
खूप छान सल्ला दिला.
पूर्णमिदं पूर्णात् पूर्ण मुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवा वशिष्यते. ओम शांती शांती शांती. तसे डोळे बंद ठेवा.
मग स्थिर सुखम आसनम, अतिशय सुखकारकता अनुभवून अतिशय आनंदाने आपल्याला योगासने करायची आहे. मग यामध्ये आपल्याला सांगितलं अष्टांग योग, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधयो अष्टो अंगानी, आठही अंग. मग हे अष्टांग योग याच्यामध्ये काय आहे? यम म्हणजे काय, नियम म्हणजे काय, आहार आणि विहार याच्यामध्ये आपल्याला कसं वागायचं आहे, कसं बोलायचं आहे, कसं राहायचं आहे, आहार कोणता घ्यायचा आहे याचा अभ्यास आहे.